नमस्कार, मी avanti damle. मी sports nutritionist आणि wellness consultant आहे आणि मी yash IVFमध्ये कार्यरत आहे. जेव्हा आपण infertility चा विचार करतो तर तेव्हा महत्त्वाचं त्याच्यामागचं कारण असतं आहारामध्ये होणारे बदल. आहारामध्ये होणारे जे बदल आहेत ते त्याच्यामध्ये रिफाईंड प्रोसेस फूड असेल किंवा इरेग्युलर इटिंग हॅबिट्स असतील किंवा लॅक ऑफ फिजिकल ॲक्टिव्हिटी असेल, तर ह्या सगळ्यामुळे तुमच्या फर्टिलिटीवर त्याचा परिणाम दिसायला लागतो. तर टॉप 10 जे आपण सुपर फूड्स म्हणू शकतो की जे आपल्याला infertility कमी करायला मदत करतील, त्यातलं पहिलं म्हणजे ग्रीन लिफी व्हेजिटेबल, म्हणजे हिरव्या पालेभाज्या. ह्याच्यापासून आपल्याला उत्तम प्रकारचं फायबर आणि क्षार मिळणार आहेत, लोह मिळणार आहे आणि त्या लोहाच्यामुळे आपल्या शरीरामध्ये तयार होणारा जो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आहे तो कमी व्हायला मदत होईल. तर आपल्या आहारामध्ये आपण ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स नक्की घेणार आहोत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे बेरीजबद्दल. हिवाळ्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या बेरीज मिळतात. स्ट्रॉबेरी असेल, रासबेरी असेल, मलबेरी असेल. तर ह्या ज्या बेरीज आहेत त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, म्हणजे शुगर कंटेंट कमी असतो, पण उत्तम प्रकारचं व्हायटमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स मिळायला मदत होते. जेवढे आपण व्हायटमिन सी आणि अँटीऑक्सिडंटयुक्त पदार्थ घेऊ तेवढा आपल्या स्पर्मच्या क्वालिटीमध्ये चांगला डिफरन्स दिसून येतो, मोटिलिटीमध्ये चांगला डिफरन्स दिसून येतो. तिसरं महत्त्वाचं सुपरफूड आहे गुड फॅट. फॅटच्याबद्दल मनामध्ये खूप प्रश्न असतात की आपण आहारामध्ये फॅट घ्यायचं की नाही घ्यायचं. तर आपल्या आहारामध्ये आपण चांगलं फॅट, ज्याचं ॲब्झॉर्प्शन चांगलं होणार आहे आणि त्याचा फायदा होणार आहे, हे फॅट आपण नक्की घेणार आहोत. गुड फॅट्समध्ये आपण पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी घेणार आहोत. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर नट्स आहेत, सीड्स आहेत, ह्याचा वापर आपण नक्की करणार आहोत. त्याचबरोबर ओला नारळ किंवा सुकं खोबरं ह्याच्यापासून आपल्याला चांगल्या प्रकारचं मीडियम चेन ट्रायग्लिसराईड फॅट मिळणार आहे, त्याचाही वापर आपण आपल्या आहारामध्ये करणार आहोत. नंतरचा एक महत्त्वाचा घटक असतो ज्याला आपण सुपरफूडचा जर आपण विचार केला तर झिंक रिच फूड. झिंक हे असं क्षार आहे किंवा असं मिनरल आहे की ज्याच्यापासून आपल्याला मोटिलिटी म्हणजे स्पर्मची मोटिलिटी चांगली होते आहे, त्याचबरोबर तुमच्या मेन्स्ट्रुएशन सायकलमध्ये एग फॉर्मेशन जे आहे ते पण चांगलं व्हायला मदत होणार आहे. तर झिंक रिच फूड्समध्ये आपण बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारची धान्य येतात, बीन्स येतात, नट्स येतात, तर ह्याचा वापर आपण आपल्या आहारामध्ये नक्की करणार आहोत. नंतरचं महत्त्वाचं सुपरफूड आहे ते आहे फॉलिक ॲसिड. फॉलिक ॲसिडबद्दल आपल्याला माहिती असतं की जेव्हा आपण pregnancy चा विचार करतो आहे किंवा आपण काही PCODच्या रिलेटेड काही ट्रीटमेंट चालू करतो आहे तर आहारामध्ये फोलिक ॲसिड असणं गरजेचं आहे चांगल्या प्रकारच्या मेन्सेसची सायकल होण्यासाठी. तर फोलिक ॲसिड आपल्याला नॉर्मल बीन्सपासून, नट्सपासून, सीड्सपासून मिळणार आहे, लिफी व्हेजिटेबल्सपासून पण मिळणार आहे. पण बऱ्याच वेळा असं होतं की आहारातून मिळणारं फोलिक ॲसिड तेवढं ॲब्झॉर्ब होत नसेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने सप्लिमेंटेशन करणंही गरजेचं असतं. नंतरचं सुपरफूड आहे बीन्स अँड लेंटिल्स, ज्याला आपण म्हणूयात की हे वनस्पतीजन्य प्रथिनं आहेत ज्याचं जी काही कंप्लीट प्रोटीन्स नाही आहेत, म्हणजे त्यांच्याबरोबर आपण जर धान्य मिक्स केली तर त्याचं ॲब्झॉर्प्शन चांगल्या प्रकारे व्हायला मदत होईल. तर आहारामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बीन्स घेऊ शकतो आणि लेंटिल्स घेऊ शकतो, वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये घेऊ शकतो. त्याचा फायदा आपल्याला infertility चा जो इश्यू आहे तो कमी करण्यासाठी आणि स्पर्मची क्वालिटी चांगली होण्यासाठी नक्कीच होऊ शकतो.
नंतरचं सुपरफूड आहे ते म्हणजे सनफ्लॉवर सीड. सनफ्लॉवर सीडमध्ये बेसिकली व्हायटमिन ई आहे आणि व्हायटमिन ई हे स्पर्म काउंट वाढवायला मदत करतं. तर तुम्ही sunflower seeds non roasted, non salted फॉर्ममध्ये, म्हणजे मीठ न लावता आणि न भाजता आपण त्या खाणार आहोत आणि तुम्ही ते नॉर्मल स्नॅक म्हणून खाऊ शकता किंवा तुमच्या सॅलड्समध्ये खाऊ शकता. तुम्ही सकाळी तुमच्या ब्रेकफास्टवर स्प्रिंकल करून घेऊ शकता. नंतरचं जे सुपरफूड आहे ते म्हणजे मिलेट्स. मिलेट्स म्हणजे अशी धान्य की ज्याला आपण भरड धान्य म्हणतो, ज्याच्यामध्ये ग्लुटीनचं प्रमाण अत्यल्प असतं आणि त्याच्यामुळे उत्तम प्रकारचं लोह असेल, कॅल्शियम असेल, सेलेनियम, झिंकसारखी मिनरल्स असतील, हेही मिळायला मदत होईल. तर मिलेट्समध्ये वेगवेगळ्या प्रकारची मिलेट्स असतात. त्याच्यामध्ये नाचणी आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, कोडू आहे, वरई आहे. तर आपण वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये आपण मिलेट्सचा समावेश करू शकतो. नेक्स्ट सुपर फूड आहे फॅटी फिश. फॅटी फिश म्हणजे काय, ज्याच्यापासून आपल्याला तेल मिळतं. बऱ्यापैकी आपण जर बघितलं की आपण फिश आपण जर आपल्या आहारात घेतला तर आपल्याला व्हायटमिन ई मिळणार आहे, चांगल्या क्वालिटीचं प्रोटीन मिळायला मदत होणार आहे आणि चरबीचं प्रमाण अत्यल्प जाणार आहे. तर आपण आपल्या आहारामध्ये सॅल्मन असेल किंवा नॉर्मल आपल्याकडे जे महाराष्ट्रामध्ये मिळतात असे सुरमई असेल, पापलेट असेल, ह्याचाही वापर आपण करू शकतो. ह्याच्यापासून मिळणारं व्हायटमिन ई हे आपल्याला उत्तम प्रकारचं अँटीऑक्सिडंट द्यायला मदत करतं. आणि शेवटचं जे सुपरफूड आहे ते म्हणजे योगर्ट, म्हणजे दही. दह्यामध्ये उत्तम क्वालिटीचं कॅल्शियम मिळतं, त्याचबरोबर प्रोबायोटिक मिळतं. प्रोबायोटिकचा उपयोग आपला गट हेल्थसाठी होतो. जर आपली गट हेल्थ चांगली झाली तर ओव्हरऑल आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगल्या प्रकारे काम करायला लागते आणि आपल्याला असणाऱ्या डेफिशियन्सीज रेक्टिफाय व्हायला मदत होते. ही जी आपण सुपरफूड सांगितली, ही जर आपण आपल्या आहारात घेतली तर आपण infertility ला नक्कीच रोखू शकतो.